तर मारहाणीची प्रकरणं उघड होताच पोलिसांनी सारवासारव करायला सुरुवात केलेली आहे. नवनीत कावत यांच्याकडे सुरक्षेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. तसंच शिवराजला मारहाणीवर कावत यांचा उपदेश सांगण्यात आलेला आहे. प्रकरणाला जातीय वळण देऊ नये असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आपण पाहतोय बीडमधल्या परळी इथं हे शिवराज या तरुणाला मारहाणीचं प्रकरण आहे. अतिशय अमानुषपणे शिवराज याला मारहाण करण्यात आलेली आहे आणि नंतर त्याला माफी सुद्धा मागण्याला सांगितलंय.
7 आरोपी जे अटक आहेत त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन कारणामुळे घडलेला आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे.